खूप महत्त्वाची अपडेट आहे पोल्ट्री फार्मरांसाठी. तुम्ही जर पोल्ट्री व्यवसाय करत असाल, पोल्ट्री व्यवसाय करत असताना तुमचे ट्रान्झॅक्शन बँकेतून होणार असतील किंवा होत असतील तर तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड हे लिंक करणं गरजेचं असतं. आधार कार्ड हे असं असतं आणि पॅन कार्ड हे असं असतं. हे दोघांनाही एकमेकांना लिंक करायचे. हे ज्यावेळेस तुम्ही लिंक करणार आहात त्यावेळेस तुम्हाला तुमचे बँकेतील व्यवहार करायचे. तुमचं जर आधार कार्ड, पॅन कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला TDS हा गव्हर्नमेंटचा 20% लागणार आहे. साधारणतः 1 लाख रुपये रक्कम तुम्ही देवाणघेवाण करत असाल तर त्याच्यावर तुम्हाला 20,000 रुपये हा टॅक्स त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे. तर ह्या टॅक्सपासून वाचण्यासाठी तुम्हाला हे आधार कार्ड, पॅन कार्ड हे लिंक करायचं आहे. ॲक्च्युली याची मुदत संपलेली आहे. आता तुम्ही ज्यावेळेस लिंक करायला जाणार आहात तर त्या ठिकाणी तुम्हाला 1000 रुपये चार्ज लेट फी तुम्हाला आकारली जाणार आहे. त्याची रितसर पावती तुम्हाला मिळणार आहे आणि त्यानंतर जो ऑनलाईनचा चार्ज असतो तो त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. तर तुम्हाला सर्व पोल्ट्री फार्मरांना विनंती आहे की ज्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड लिंक नाही आहे तर त्यांनी लिंक करून घ्या. ज्यांनी लिंक केले असेल तर त्यांना काही अडचण नाही आहे, पण ज्यांचे लिंक नाही आहे पण त्यांना त्या ठिकाणी TDS जो असतो तो 20% हा लागणारच आहे. धन्यवाद.